नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Anant Panzade माझ्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. अतिशय महत्त्वाचे मुद्दा मुद्दे आपले असतात हे तुम्हाला माहिती आहे. असं आहे की जे काही स्पेस मिशन संपूर्ण अंतराळामध्ये पृथ्वीवरून ऑपरेट होतात, जसं व्होयाजर वन आहे, व्होयाजर टू आहे. व्होयाजर वन जे आहे ते एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये पाठवण्यात आलं होतं. ते तेवीस अरब किलोमीटर गेलेलं आहे. ते तिथून पृथ्वीवरून ऑपरेट अजूनही केल्या जाते. याचा अर्थ असा की इलेक्ट्रॉनिक जे काही आहे त्याला ऑपरेट करणारा हा माणूस आहे, कारण त्याची ही निर्मिती आहे माणसाची. मग आता माझा प्रश्न असा आहे की सध्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये जे बघतोय की ई व्ही एमच्या विरोधात काय काय कसं कसं होते हे आपणा सर्वांना माहिती आहे आणि सर्व लोक त्या संपूर्ण रचनेच्या विरोधात आहेत. आता प्रश्न याच्यामध्ये खूप सारे उभे राहतात की देशाची अर्ध्यापेक्षा जास्त जनता जर म्हणते की आम्हाला बॅलेट पेपरवरच इलेक्शन पाहिजे, मतदान पाहिजे, तर मग जे प्रस्थापित सत्ताधारी आहेत त्यांचा अट्टाहास कशासाठी की बा ई व्ही एमच वापरा, नसायला पाहिजे. तुम्ही सत्य आहात ना, तुम्ही खरे आहात ना, तुम्ही खरे आणि सत्य आहात, जनता तुमच्या मागं आहे, मग तुम्हाला बॅलेट पेपरचा भीती का आहे? ती नसावी. का नसावी? त्याचं कारण असं आहे की जर तुम्ही लोकशाहीला मानता, जर तुम्ही ह्या सगळ्या प्रक्रियेला संविधान, लोकशाही आणि निवडणूक आयोग जर तुम्ही मानता तर मग तुम्हाला काय अडचण आहे? असायलाच नाही पाहिजे. जर ते व्होयाजर यान जे आहे, जे विशाल अंतराळामध्ये संपूर्ण अंधारमय परिस्थितीमध्ये पासष्ट हजार किलोमीटर प्रति तासाच्या वेगानं धावत आहे, ते इथून जर ऑपरेट केल्या जाते तर तुमचं ईव्हीएम मशीन इथच्या दहा फुटावर ऑपरेट का केल्या जात नाही, कसं केल्या जात नाही, याचे प्रस्थापितांनी उत्तर द्यायचे. आता मित्रांनो तुम्हाला सांगतो काही प्रश्न तुमच्यासाठी. जर या देशातील प्रत्येक नागरिक मतदानाचा हा अधिकारी आहे, त्याचं मत हे व्यवस्थित ज्याला द्यायचं आहे त्यालाच गेलं पाहिजे, ही सगळ्यांची भावना आहे. अरे मला एक सांगा, विद्यार्थी, शेतकरी, कामगार, इतर छोटे मोठे उद्योजक का आणि इतरत्र सगळेचे सगळे जर म्हणतात की बा सध्याची जे पार्टी आहे देशामध्ये, मी नाव नाही घेणार, माझा वैयक्तिक तुमच्या विरोधात काहीच नाही आहे, मी तुम मी जे सामान्य आहे, जे लोकशाहीला धरून आहे तेवढंच बोलतो की सध्याची जे पार्टी आहे ज्याला भारतीय जनता पार्टी म्हणतात, तर यांच्या हाती संपूर्ण देशाची सत्ता आहे आणि जे काही राज्य आहेत निवडक त्यांच्यावरही आता हे सत्ता प्रस्थापित करणार आहेत की सध्या ज्यांच्यावर राज्य नाही आहे. माझं असं मत आहे की मग तुम्ही आता येणाऱ्या सगळ्या निवडणुका, तुम्ही आता दोन तीन दिवसा अगोदर सगळा विद्रोह पाहिला असेल आणि सध्या सुरू आहे, जर येणाऱ्या सगळ्या निवडणुका जनमत तुमच्या जर पाठीमागं आहे ना, मग तुम्हाला भीती कशाची आहे? नसावी, बिलकुल नसावी. तुम्ही एक ऑर्डिनन्स पास करा, माननीय राष्ट्रपती महोदयांची सही घ्या आणि त्याला ईव्हीएमला निकामी करा, बॅलेटला सुरू करा आणि बघा काय परिणाम निघतात ते संपूर्ण देशामध्ये. जर कोणी ईव्हीएमच्या मतावर अवलंबून राहून काही गळगंज पैसा खर्च करून जर या व्यवस्थेला जर कुठंतरी त्याच्यामध्ये जर येत असेल तर हा ही लोकशाहीची हार आहे. आणि माझी कळकळीची विनंती आहे सामान्य माणसाला, या देशातील कामगाराला, शिक्षणवाल्याला, विद्यार्थ्याला, सामान्य म्हणजे सगळेचे सगळे टोटल जे काही आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही कडकडून अशी मागणी करा की आम्हाला बॅलेटवर मतदान नको, आपलं याच्यावर ई व्ही एमवर मतदान नको, बॅलेटवर हवं. त्याचं कारण असं आहे की बॅलेटवर घेतल्यानंतर तुमचे प्रत्यक्ष मत मत जे आहेत तुम्ही कधीही मोजू शकता आणि ई व्ही एम शेवटी जे आहे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आहे ती, आणि त्या मशीनमध्ये काही फेरफार केल्या जाऊ शकते. मी तुम्हाला आता उदाहरणावर सांगितलं. मग सगळं हे असं असताना तुम्हाला जर कधी म्हणजे जे प्रस्थापित सत्ताधारी आहेत त्यांना जर असं वाटत असेल की कशासाठी ई व्ही एम याच्यावर घ्यायचं बॅलेटवर, तर मला असं वाटते की बॅलेटवर घेतल्यानंतर जे आता सोनं दाखवलं जात आहे त्याचं पितळ उघडं पडेल. हे माझं वैयक्तिक मत आहे आणि मला लोकशाहीने अधिकार दिलेला आहे हे सर्व बोलायचा, कारण मी माझं मत का वाया धाडायचं, का वा वाया घालवायचं, म्हणून माझं असं मत आहे. आणि संपूर्ण देशातील लोकांची अशी जी मानसिकता आहे ती असायला पाहिजे की मतपत्रिका जर कधी तुम्ही जर ठेवली, ठीक आहे, ज्यांना ई व्ही एमवर द्यायचं आहे, मशीनवर द्यायचं आहे त्यांनी मशीनवर द्या, त्याला दुसरा पर्याय तरी ठेवा किमान, की जे अट्टाहास धरतात की नाही आम्हाला बॅलेटवरच द्यायचं आहे त्यांना बॅलेटवर देऊ द्या ना, किंवा मग हे सगळी रचना बंद करा आणि फक्त आणि फक्त बॅलेटवरच घ्या. आता मला एक सांगा, जगातील जे पाच मोठे देश आहेत, जे सत्ताधीश आहेत आणि ज्यांच्याकडे प्रचंड गडगंज संपत्ती आहे, अशा देशातली जी मतदान प्रक्रिया आहे ही मतदान प्रक्रिया बॅलेटवरच आहे. अरे तुम्हाला आणखी एक सांगतो की ही ई व्ही एम मशीन ज्या देशाने शोधली त्या स्वतःच्या त्यांच्या देशात मतदान प्रक्रिया ही बॅलेट पेपरवर आहे. हे कदाचित तुम्हाला माहिती नसेल, मी सांगतो. मग मला एक सांगा की जर मतदान तुम्हाला जर करायचं आहे आणि ते ज्याला भेटायचं आहे त्याला भेटलंच पाहिजे, ही जर तुमच्या मनात जर कधी सामान्य नागरिकाच्या मनात जर भावना असेल तर तुम्ही अट्टहास धरा की जगामधले सगळेचे सगळे जे देश आहेत हे जर बॅलेट पेपरवर, मतदान पत्रिकेवर जर कधी मतदान करत असतील तर मग तुमचा अट्टहास कशासाठी की बा ई व्ही एम वर करा? कारण एक जादूगार असतो आणि त्या जादूगाराची जो जीव असतो तो एका पोपटामध्ये असतो. हा एक हिरवा पोपट आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की सर्वांनी ह्या गोष्टी ज्या आहेत, जरी ह्या तुम्हाला छोट्या वा वाटल्या तर राजकारणातील सगळ्यात मोठ सगळ्या ज्या बिमाऱ्या आहेत, भांडण तंटे हे ते खरीददारी, तू आमच्या पक्षात ये, आम्ही एवढे निवडून आणतो. आणि काही काही तर असे बहादर आहेत राजकारणी, ते बहादर इलेक्शनच्या अगोदर सांगतात की आम्हाला एवढे मते आणि एवढे सीटा भेटणार आहेत. लोकांना मूर्ख समजता काय तुम्ही? तुम्हाला कसं माहित होते अगोदरच की आम्हाला इतक्या सीटा आणि इतके मतं भेटतील म्हणून? तर मला असं वाटतंय की शंका घेण्याचं आज खरं कारण ही आहे की हे जर लोक एवढे दाव्यानिशी जर सांगतात की आम्हाला एकशे पंचवीस सीटा भेटतील, आम्हाला तीनशे सीटा भेटतील, तीनशे चाळीस भेटतील, हे एवढं परफेक्ट आणि खरंच तेवढं भेटते, म्हणजे याचा अर्थ काय आहे की ईव्ही ईव्हीएम मशीनवर शंका घेण्याचं काम आहेच आहे आणि ते घेतलीच पाहिजे. आम्हाला काही नको, या सगळ्या रोगावरचा एकमेव इलाज आहे, बॅलेट पेपरवर मतदान घ्या. एकदा बॅलेट पेपरवर मतदान, मतपत्रिकेवर मतदान झालं, दुधाचं दूध. अरे तुम्ही चांगले आहे ना, तुम्हाला माहिती आहे ना की जे काही म्हणजे प्रस्थापित पक्ष आहे जो सगळ्या देशामध्ये आज दिसतोय, त्याला असं वाटते ना की त्या पक्षाला की आम्ही फार लोकप्रिय आहो, आम्हाला कोणाची भीती नाही आणि आम्हाला खूप लोक मतदान करतात. It's okay, काही हरकत नाही. ईव्हीएम मशीन बंद करा, बॅलेटवर मतदान घ्या, दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी. दुसऱ्या दिवशी तुम्हाला सगळं समजेल की नेमकं काय आहे म्हणून. त्यामुळे ही अशी दुतर्फा बोलणे, चित भी बरी मेरी और पट भी मेरी, तर असं हे प्रस्थापितांनी हे बंद करावं आणि सरळ सरळ लोकसभेमध्ये एक ऑर्डिनन्स पा पास करून माननीय राष्ट्रपती महोदयांची एक सही घ्या, ई व्ही एम मशीन बंद करा, बॅलेट पेपर सुरू करा, जेणेकरून कमी खर्च होईल आणि लोकशाही खऱ्या अर्थानं जिवंत राहील. नाही तर ही मूर्छित पडलेली आता जी लोकशाही आहे ही काही काळानंतर, काही थोड्या वर्षानंतर ही मृत्युमुखी पडेल.
कारण आता अरेरावी जे आहे ते खूप वाढलेली आहे आणि ही अरेरावी जास्त दिवस टिकणार नसते. आपल्याला माहीत आहे इतिहास की रावण, तो कंस आणि वगैरे वगैरे जे आहेत, तर त्यांचं सुद्धा नाही, ते तर सम्राट होते, नाही चाललं, कोणाचंच चालत नाही. जो या पृथ्वीवर आहे त्याचं कोणाचंच चालत नाही. फक्त बाबासाहेबांनी निर्माण केलेली जी काही सगळी संपूर्ण प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेला धरून जर असाल तर तुम्हाला खरा विकास दिसेल. रस्ते, बिल्डिंगा बांधणे म्हणजे विकास नाही. व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार जो बाबासाहेबांनी संविधानामध्ये नमूद केलेला आहे तो प्रत्येक व्यक्तीला भेटला पाहिजे. आणि व्यक्ती स्वातंत्र्याचा पहिला अधिकार आहे की जर कोणी पन्नास पैकी शंभर पैकी एकावन्न टक्के जर लोक म्हणत असतील की आम्हाला ई व्ही एम नको, आम्हाला बॅलेट हवा आहे, तर या राज्यकर्त्यांचं कर्तव्य आहे. हा कोणी फार मोठा उद्योजक, उद्योगपती तुमच्या पाठीमागं आहे, तुम्हाला पैसे खर्च करतो, तुम्हाला इकडे तिकडे नेतो आणि तुमच्या सगळ्या गरजा पूर्ण करतो, तर त्याला काही बळी पडायचं नाही. तुम्ही फक्त आणि फक्त ई व्ही एम बंद करा आणि बॅलेटवर मतदान करा. मग बघा सगळं कसं व्यवस्थित होते, चित्र कसे असे वेगळे दिसतात. तुमच्या सर्वांच्या कॉमेंट्स अपेक्षित आहेत. निगेटिव्ह टाका, पॉझिटिव्ह टाका, कसे माझं काही म्हणणं नाही. माझं म्हणणं फक्त एवढं आहे की सत सूर्याला सूर्य म्हणा, त्याला लुकलुकता तारा किंवा त्याला असा दिवा म्हणू नका. तो सूर्य आहे, जे सत्य आहे ते सूर्य आहे. ह्या गोष्टी नीट लक्षात ठेवायला पाहिजे मित्रांनो. बस आजच्यासाठी एवढंच. पुन्हा एका नवीन विषयासह मी तुम्हाला पुन्हा भेटणार आहे. मी तुम्हाला हे म्हणत नाही मला लाईक करा, फॉरवर्ड सबस्क्राईब करा, नाही. तुम्हाला वाटत असेल तर करा, पण मी सत्य सांगणार आणि सत्यच सांगणार, एवढं बोलतो. आणि मी माझे प्रेमाचे आणि सगळ्यांना नम्र विनंती करून मी आपलं दोन शब्द संपवतो. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅट्स ऑफ.